राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. दोन तीन घडामोडी घडलेत महाराष्ट्रामध्ये. पहिल्यात सगळ्यात महत्त्वाची घडामोडी घडली की काल जे पुण्यामध्ये आपण रेप केसची विषय घेतलेला त्याच्यावरती आपण एक व्हिडिओ बनवलेला आणि त्या महत्त्व त्या विषयामध्ये महत्त्वाची धक्कादायक माहिती समोर आलेली की त्या मुलीनं ज्या मुलीनं त्या कुरिअर बॉयने माझ्यावरती रेप केला असा तक्रार दाखल केलेली, त्या केसमध्ये भयानक वळण मिळालं आहे. ते दोघंजण, तो कुरिअर बॉय बोला मुलगा आणि ती मुलगी एकमेकांचे मित्र होते, गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड होते आणि ते या अगोदरपासून एकमेकांना ओळखत होते. एवढंच नाही तर त्यांचे आईवडील देखील एकमेकांना ओळखतात. आणि तो मुलगा वारंवार त्या मुलीच्या घरामध्ये कोणी नसताना, म्हणजे तिचा भाऊ जॉबवरती जाईल किंवा घरी जात गेल्यानंतर तो मुलगा त्या मुलीच्या वारंवार घरी येत होता. याही वेळेला तो आला होता, परंतु त्यांच्यामध्ये अर्धवट सेक्स राहिला आणि या गोष्टीमुळं त्या मुलीनं त्या मुलावरती रेपची केस टाकली. आणि रेपची केस टाकताना तो मुलगा अननोन आहे, एक कुरिअरवाला आहे, अशा प्रकारची हेडिंग दिल्यामुळं, अशा प्रकारची तक्रार दिल्यामुळं या केसला एक वेगळं वळण आलं होतं, एक वेगळं महत्त्व आलं होतं. या सगळ्या संदर्भामध्ये आपण एक वैयक्तिक व्हिडिओ बनवला आहे, तो जाऊन तुम्ही नक्की बघा, आहे आपल्या चॅनलवरती, आजच टाकलेला व्हिडिओ आहे तो. दुसरी गोष्ट, महाराष्ट्रामध्ये दोन घटना घडलेल्या आहेत. एक, एकनाथ शिंदे अमित शहा यांच्यासोबत पुण्यामध्ये कार्यक्रम करत असताना जय गुजरातचा हा नारा दिला, त्याच्यामुळे एक राज्यामध्ये वेगळं वातावरण झालं. ते नंतर बोलू आपण, ते एवढं आपल्यासाठी महत्त्वाचं नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे की kedia नावाचा एक उद्योगपती, हरामखोर भिकारचोट उद्योगपती मी त्याला बोलेल, ज्याचं असं म्हणणं आहे, त्याचं म्हणणं नाही आहे, त्याला कोणीतरी हवा देते आणि त्याची कोण हवा देते त्याची हवा काढल्यानंतर आपल्याला कळेल. पण त्याचं असं म्हणणं आहे की गेल्या तीस वर्षापासून मी या महाराष्ट्रात, या मुंबईमध्ये राहतोय आणि मराठी भाषा ही अजिबात चांगली नाही, मी बोलणार नाही, माझं काय करायचं ते कुणी करा. दुपारपासून हा सगळा प्रकार आपण बघितला असेल. असंच कोणीतरी उठून बोलेल का हो? त्याचं एक फर्म आहे, इन्व्हेस्टमेंटचं तो सल्ले देतो, इतकं मोठं त्याचं चांगला आर्थिक सगळ्या गोष्टी असताना कोणीतरी असंच उठून ट्विट करून स्वतःचा धोका निर्माण करून घेऊ शकतं? नाही. ह्याच्यामध्ये दोन गोष्टी आहेत. एक तर त्याला पोलीस प्र प्रोटेक्शन पाहिजे असेल जे फ्रीमध्ये सरकारकडनं मिळेल, आणि त्याच्यासाठी त्याच्या कोणीतरी सल्लागारांनी अशा प्रकारचा कोणीतरी सल्ला दिला असेल, कारण सध्या महाराष्ट्रामध्ये मराठी आणि हिंदी वाद हा घडवण्याचा आणि घडवून आणायचा प्रयत्न हा जाणीवपूर्वक कुणाकडनं तरी केला जातोय. आता कोणाला फायदा होणार आहे हिंदी भाषिकांकडनं आणि मराठी भाषिकांकडनं कोणाला फायदा होणार आहे हे काही मराठी समज एवढं समजत नाहीत का महाराष्ट्रातली जनता काय दूधखुळी नाही आहे. पाशवी बहुमत मिळालं याचा अर्थ महाराष्ट्र तुमच्या बापाच्या नावावर केला असा अजिबात होत नाही. परंतु तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्या, निवडणुका मी पा कालही सांगितलं, निवडणुका ह्या काळापुरत्या असतात, ठराविक वेळेपुरत्या असतात, पण तुम्ही ह्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती या परप्रांतीय लोकांना तुमच्या जर डोक्यावर बसवून घेतलं आणि त्यांच्या पुढं जर तुम्ही ते म्हणतील तसं जर तुम्ही ना नाचत बसला, मॅक्सी घालून नाचला, तुम्ही चड्डी घालून नाचला, एक दिवस हे निवडणुका झाल्यानंतर हेच परप्रांतीय तुम्हाला बिना कपड्याचं देखील नाचायला होतील आणि ती वेळ जास्त दिवस लांब नाही आहे. त्यामुळे ह्यांच्यासमोर किती तुम्ही उघडं नाचायचं, मॅक्सी घालून नाचायचं, लो लुगडं नेसून नाचायचं, हे तुम्ही विचार करायला पाहिजे.
हिंदी आणि मराठीचा हा जो मुद्दा आहे त्याला नितेश राणेंनी तर धर्माचा मुद्दा देऊन टाकला. अरे मला एक गोष्ट कळत नाही, या राज्यातले राजकारणी एवढी बैलबुद्धी कशा प्रकारे आहेत. साधी सिंपल गोष्ट आहे, पाचवीपासून हिंदी पुढं आहे. सिंपल गोष्टीमध्ये तुम्हाला सांगतो, पहिली ते चौथीच्या मुलांना ऑलरेडी दोन भाषेचं ओझं आहे, मराठी आणि इंग्रजी. जे बालशास्त्रज्ञ आहेत, जे बालशास्त्रज्ञ तज्ज्ञ जे आहेत, जे लहान मुलांवरती कशा प्रकारचं प्रोग्रेस होतं, त्यांचं बुद्धी कशा प्रकारची बदलते ह्याच्यावरती अभ्यास करणारे जे तज्ज्ञ आहेत त्यांचं असं म्हणणं आहे की लहान म्हणजे पहिली ते पाचवीच्या मुलांना, ही लहान कवळी मुलं आहेत, कवळ्या मुलांमध्ये असणाऱ्या मुलांना मातृभाषेबद्दलचं प्रेम वाढवू द्या, त्यांना मराठी हे बोलू द्या. पाचवी ते आठवीपर्यंत हिंदी आणि आठवीच्या पुढे हे इंग्लिश हे आधी बोलायचं. पण आता चला आपण म्हटलंय की जगाच्या स्पर्धेमध्ये जर टिकायचं असेल तर इंग्रजी ही चांगली उत्तम आली पाहिजे, म्हणून आपण सुरुवातीला चौथीपासून केली, तुम्ही आम्ही पाचवीपासून इंग्रजी शिकलो. पण त्याच्यानंतर नवीन धोरणं आली, त्याच्यामुळं सांगितलं की पहिली ते चौथी करा, म्हणजे पहिलीपासून इंग्रजी कंपल्सरी करा. ठीक आहे, आपण म्हणू चला जगाच्या मार्केटमध्ये जर टिकायचं असेल, व्यवहाराच्या भाषेमध्ये जर टिकायचं असेल तर इंग्रजी फार महत्त्वाची गोष्ट आजकाल झाली. आपण एक दोन मिनिटासाठी पकडून चालू की चला आता या ठिकाणी हिंदीचा काही संबंध आहे का? नाही नाही, इंग्रजीला तुम्ही का नाही विरोध केला? मग इंग्रजी ही आम्हाला पहिली ते चौथीच्या मुलांना नको, पहिली ते चौथीच्या मुलांना फक्त तुम्ही मातृभाषा शिकवा. पण जगाच्या स्पर्धेमध्ये जर टिकायचं असेल तर इंग्रजी महत्त्वाची झालेले, जागतिक वापरासाठी म्हणा किंवा जागतिक लेवलला इंग्रजी बऱ्यापैकी बोलली जाते, त्यासाठी इंग्रजी आपण आणि बाकीच्या सगळ्या ठिकाणी कॉम्पिटिटरला कॉम्पीट करण्यासाठी इंग्रजी आपण बोलू, पहिली ते चौथीच्या मुलांना दिली. या गोष्टीची ईर्ष्या बाळगून तुम्हाला हिंदी देखील त्या लेवलला आणून ठेवायची का किंवा हिंदी करायची आहे का? साधी सिंपल गोष्ट आहे, ते लहान मुलं आहेत, त्यांची कवळी मेंदू आहे, त्यांच्यावरती इतका लोड देणं काही स्वाभाविक बरोबर नाही आहे. इतका हा मुद्दा होता. मराठी भाषा आणि हिंदी भाषेचा हा अजिबात मुद्दा नव्हता, फक्त हा हिंदी सक्तीचा मुद्दा होता. दुसरी गोष्ट, हिंदू आणि मारलं, आता जे मीरा रोडमध्ये झालं, अहो चाळीस सेकंदाचा व्हिडिओ पोस्ट करून तिकडच्या त्या स्थानिक आमदारांनी तो मेहता, त्या मेहताने तो सगळा हा विषय उठवला, बाजार उठवला. त्या मेहताचा पण एक दिवस बाजार उठेल, तो विषय नंतर जाईल, पण त्या मेहताने पूर्ण व्हिडिओ न टाकता फक्त चाळीस सेकंदाचा व्हिडिओ टाकला मारहाणीचा, त्याच्यामुळे हे सगळं गदारोळ झाला आणि हिंदी आणि मराठी भाषेला जाणूनपूर्वक वाद निर्माण केला आहे. ह्याच्यामध्ये कोणाचा हात आहे येणाऱ्या काळामध्ये आपणच तुम्हाला सांगू नक्की कोणाचा हात आहे. आपलं इन्व्हेस्टिगेशन चौकशी आपली सुरू राहील. पण मुद्दा हा हिंदी आणि मराठीचा नव्हता, हिंदू आणि हिंद बाकीचाही नव्हता, हा मुलांच्या विषयाचा हि विषय होता. तो ज्यावेळेला जी आर मागे घेतला त्यावेळेला तो विषय संपला. त्याचं सेलिब्रेशन करत असताना त्या भैयाला, त्या मा मारवाड्याला सांगितलं, मारवाड्याने विचारले की बाबा कसला सेलिब्रेशन करताय, तर त्या पोराने सांगितलं की हिंदीचे जी आर हे मागे घेतलेले आहेत, लहान मुलांच्या शाळेमध्ये क सक्ती केली होती ते, आणि त्याचं आम्ही सेलिब्रेशन करतोय. तर त्याची मस्ती त्यानं त्यांनी बाहेर बोलून दाखवली. त्याने सांगितलं की इधर तो सब भाषा चलता, इधर कोई जी आर बी आर पीछे नहीं गया, इधर कोई मागं नाही घेतला.
त्याच्यानंतर मग मनसेच्या लोकांनी त्याला प्रश्न विचारले की बाबा महाराष्ट्रामध्ये तू राहतो, महाराष्ट्राची भाषा कुठली आहे, मुंबईची भाषा कुठली आहे? तर त्याची गर्वाची आणि ती म मगरुरीची भाषा समोर आली आणि त्यांनी सांगितले की इधर तो सब भाषा चलता है, मुंबई को कोई भाषा ही नाही है. त्याच्यानंतर तो फुटला, तो फोडला. त्याच्यानंतरचा पार्ट होता हिंदी आणि मराठी भाषेचा काय संबंध याच्यामध्ये? मनसेच्या कार्यकर्त्यांनी त्याच्या मगरुरीसाठी त्याच्या कानाखाली आवाज काढला. दुसरी गोष्ट, ठाण्यामध्ये जी घटना घडली, मोबाईलच्या दुकानामध्ये चार्जिंग लावण्यावरनं तो सगळा मॅटर झालेला आणि तिकडच्या व्यापाऱ्याकडनं आपल्या मराठी माणसाला अगदी खाली तुडवत म्हणजे पाडून तुडवेपर्यंत मारहाण केली. तो विषय गेला राजन विचारांकडे. राजन विचारे आता ठाण्यामध्ये आनंद दिघे साहेब पण बसायचे, मग आनंद दिघेंना तुम्ही काही चुकीचं सांग समजणार आहात का? एकनाथ शिंदे वगैरे आता उपमुख्यमंत्री आहेत, पण एकनाथ शिंदेना माहिती आहे आनंद दिघे बसायचे, दरबार भरवायचे. त्याप्रमाणे व्यापारी ठाण्यातले ते स्वतः राजन विचारे साहेबांकडे गेले. त्यांच्याकडे गेल्यानंतर या मराठी माणसाला देखील त्या ठिकाणी बोलवण्यात आलं. व्यापाऱ्यांनी त्यांना सांगितलं आम्हाला कुठल्याही प्रकारची तक्रार करायची नाही, आमच्याकडनं झालेली चूक घटना चूक होती ती, आणि जर तुम्हाला असं वाटत असेल तर त्यांनी आमच्या एक एक कानाखाली मारावं, आम्ही त्यांची माफी मागतो, तुम्ही मला तर व्हिडिओ बनवा. हे ठाण्यातल्या व्यापाऱ्यांनी राजन विचारांना सांगितलं दरबारामध्ये, त्यांच्या दरबार म्हणजे त्यांच्या ऑफिसमध्ये. आणि त्याच्यानंतर ऑफिसमध्ये राजन विचारे बसले, त्या मराठी माणसाला सांगितलं की या सगळ्यांना एक एक कानाखाली मार आणि हा विषय इथल्या इथं संपवा. ह्याच्यामध्ये न्यूजमध्ये काय आलं की राजन विचारे मोठे न्यायाधीश झाले का की त्यांच्यासमोर हा न्यायनिवाडा करायला लागले. राजकारण कसं असतं तुम्हाला सांगतो. दुसरी गोष्ट, नितेश नितेश राणेंनी तर त्यांचं वेगळंच समीकरण जोडून दिलं की या ठिकाणी हिंदूंमध्ये फूट पाडायचं काम केलं जाते असं. अरे बाबानो, महानगरपालिका निवडणुका येत आहेत, समोर आहेत तोंडासमोर, त्याच्यामध्ये उत्तर भारतीयांची असेल, गुजरात्यांची असेल, कशा प्रकारे मतं मिळवण्यासाठी तुम्ही त्या चाटताय. अरे लिमिट ठेवा, लिमिट ठेवा. मराठी माणसांनी विचार करायला पाहिजे की मराठी माणसांना तुच्छतेची भावना ही देतात आणि त्या गुजरात्यांना असेल इतर परप्रांतीयांसाठी फार लोटांगण घालतात या आणि जावा आमच्यावरनं. अशा प्रकारची जर यांची भूमिका असेल, यांची भूमिका अशा प्रकारची यासाठी आहे कारण यांना माहिती आहे की मराठी महाराष्ट्रातला मराठी माणूस यांच्यासोबत आम्ही काहीही केलं, यांना हाणलं, मारलं, तुडवलं, कुत्र्यासारखं हाणलं तरी ते शेवटी आमच्याच बाजूला उभा राहणार आहेत. उभा राहणार नाहीत ते फक्त परप्रांतीय लोकं, म्हणून त्यांना जास्त आपल्या कमरेवरती घेऊन बसवा. म्हणून महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राचा मुख्य उपमुख्यमंत्री महाराष्ट्रामध्ये आल्यानंतर गुजरातचं जर जयघोष करत असेल तर महाराष्ट्राचा अपमान आहे. का अपमान आहे? कारण उपमुख्यमंत्री ते महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व करतात रा राज्याच्या केंद्रस्थानी, आणि अशा व्यक्तीनं एखाद्या परराज्यातल्या परराज्याची जयघोष करणं कुठल्याही कारणासाठी असेल ते योग्य नाही आहे. ते महाराष्ट्राचा एक प्रकारे अपमान असल्यासारखं आहे. तोही मुद्दा जाऊ द्या, बोलतो पुढं. पण एकनाथ शिंदेंच्या अशा प्रकारच्या वागण्यामुळं दुसरी गोष्ट, देवेंद्र फडणवीस जे मीडियासमोरून बोलले की मराठी सक्ती म्हणजे कुणी आग्रह नाही करू शकत असं तसं, महोदय तुम्ही महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहात का या परप्रांतीय लोकांचे मुख्यमंत्री आहात?
हिंदी सक्तीचा जी आर पाठीमागं घ्यायला लागल्यानंतर तुमची जी जळफळाट झालेली आहे आणि तुमच्या भावनेचा जो अति उद्रेक झालेला आहे ते तुमच्या चेहऱ्यावरनं एकंदरीत सगळ्या वागण्यावरनं ते दिसून येते. कशा प्रकारे तुम्हाला तोंड घशी पाडले आणि मराठी माणसाने एक चांगली चपराक लावले आणि त्याच्यामुळं तुम्हाला हिंदी भाषेचा जी आर हा मागे घ्यावा लागला हे दिसतंय. त्याच्यामुळं तुम्ही या सगळ्या गोष्टी बोलताय, परंतु तुम्ही लक्षात घ्या, तुम्हाला या महाराष्ट्रातल्या मराठी माणसांनी निवडून दिले आणि पाशवी बहुमत दिले. त्या बहुमताच्या त्या वादळामध्ये म्हणा किंवा त्या अंधुक धुक्यामध्ये तुम्ही स्वतःला हरवून देऊ नका. तुम्ही परप्रांतीयांचे मुख्यमंत्री नाही आहात, त्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहात आणि मराठीतील बारा तेरा कोटी जनतेचे तुम्ही मुख्यमंत्री आहात. त्यांच्या हिताचंच बोला, परप्रांतीयांच्या किंवा बाकी बाहेरच्या लोकांच्या हिताचं बोलू नका. त्यांची चार मतं मिळण्यासाठी महानगरपालिकांच्या निवडणुकांमध्ये, एवढी माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे. बाकी उद्या जो विजयी दिवस आहे, मराठीचा विजय वगैरे साजरा होणार आहे, दोन भाऊ एकत्र येणार, हा सगळा तो वेगळा विषय. महाराष्ट्रासाठी आणि मराठी माणसांच्या एकजुटीसाठी उद्याचा दिवस फार महत्त्वाचा आहे आणि ती एकजूट होऊ नये म्हणून बरेच लोक प्रयत्न करतायत. मी बोलत नाही uddhav thakre आणि Raj Thakre एकत्र आल्यानंतर काय होईल, मराठी माणसांनी एकत्र येणं फार गरजेचं आहे, जे की आत्ता वेगवेगळ्या वेगवेगळ्या पक्षांच्या पाठीमागे विभागलेले आहेत. आणि माझ्या हात जोडून विनंती आहे Raj Thakre आणि उद्धव ठाकरे यांना देखील, जर का उद्याच्या कार्यक्रमानंतर तुम्ही एकत्र आलात तर तुम्हाला हात जोडून विनंती आहे, राज्याच्या बळीराजाच्या वतीनं एक विनंती आहे शेतकरी पुत्र म्हणून, ज्या पद्धतीनं मराठी भाषेच्या विरोधा म्हणजे सक हिंदी भाषेच्या विरोधासाठी तुम्ही एकत्र आलात त्या प्र त्या पद्धतीनं आमच्या शेतकरी बांधवांच्या हितासाठी, शेतकरी बांधवांच्या कर्जमाफीसाठी आणि शेतकऱ्यांच्या सगळ्या फायद्यासाठी तुम्ही सगळ्यांनी एकत्र या आणि एकदा एकदा फक्त बळीराजाला या संकटातनं मुक्त करा. बळीराजा ह्या राजकारण्यांना भीक देल भीक. जे निवडणुका आल्यानंतर पाचशे पाचशेची भीक देतात ना हे राजकारणी, भिकारचोट राजकारणी, या भिकारचोट राजकारण्यांना शेतकरी आमचा हा भीक देल भीक निवडणुकामध्ये प्रचार करायला आल्यानंतर, हे घे चाल निघ इथून, अशा प्रकारचा शेतकरी हा राजा होऊ शकतो. फक्त त्याला मराठी माणसं जशी एकत्र आली तसं सगळ्या शेतकऱ्यांसाठी मराठी माणसांनी एकत्र येऊन त्यांना जिवंत ठेवलं पाहिजे. फार भयानक आकडा आहे. गेल्या तीन महिन्यामध्ये साडेसातशे ते आठशे शेतकऱ्यांनी महाराष्ट्रातल्या आत्महत्या केलेल्या आहेत. ही काय अभिमानाची आणि आनंदाची गोष्ट नाही आहे. त्यामुळे या सगळ्या प्रकरणावरती तुमचं कसं लक्ष आहे, तुम्ही कसं या सगळ्याकडे बघता आणि मराठीमध्ये महाराष्ट्रामध्ये हिंदी आणि मराठीचा हा वाद निर्माण करून ह्याच्यामध्ये दंगली घडवून कोण साध्य साधणार आहे, तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून तुम्ही नक्की सांगा. बाकी चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा आणि हा व्हिडिओला नक्की लाईक करा. जय शिवराय, जय शंभूराजे, जय मल्हार.